याचे जे सध्याचे विद्यमान खासदार आहेत त्यांनी कशा प्रकारे काम केलेलं आहे आणि जनतेत काय उद्रेक आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून ह्या ह्या खासदारांना हटवणे, सगळ्या कार्यकर्त्यांनी जो काय आघाडीचा उमेदवार असेल तो निवडून आणण्याचा निर्धार या ठिकाणी व्यक्त केला.
लोकसभा निवडणुकीत रणजितसिंह निंबाळकर यांना पाडण्याचा निर्धार माण खटाव राष्ट्रीय काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केलाय. माढा मतदारसंघातील काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या माणमधील मेळाव्यात माढा आणि रणजित निंबाळकरांना पाडा अशी घोषणाच कार्यकर्त्यांनी केली. आज पिंगळी येथे काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचा मेळावा संपन्न झाला. यावेळी राष्ट्रीय काँग्रेस कमिटीचे सदस्य रणजितसिंह देशमुख, राजेंद्र शेलार, तालुकाध्यक्ष बाबासाहेब माने, अशोक गोडसे, एम के भोसले यांच्यासह काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट रामहरी रुपनवर म्हणाले, काँग्रेसने देशाला मिळवून दिलेलं स्वातंत्र्य आणि घटना सध्या धोक्यात असून ते वाचवण्यासाठी आपण ताकदीनं उभं राहायला हवं. यासाठी आगामी निवडणुकांमध्ये आपण महाविकास आघाडी यासाठी आगामी निवडणुकांमध्ये आपण महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीला मताधिक्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजेत. इंडिया आघाडी पडली तर देशाचं भवितव्य धोक्यात आहे. माढा लोकसभा मतदारसंघात रणजित निंबाळकर पडणार हे नक्की असून आपण सर्वजण मिळून त्यासाठी प्रयत्न करूया, असं आवाहनही रुपनवर यांनी केलं. रणजितसिंह देशमुख म्हणाले, माढा लोकसभा मतदारसंघाचा खासदार हे पुन्हा खासदार कसा होतोय तेच बघायचंय. तीन लाख मतांच्या फरकानं या खासदाराला पाडून आपली ताकद दाखवून देऊ. रणजित देशमुख यांनी कार्यकर्त्यांना विश्वास देताच माढा आणि रणजित निंबाळकरांना पाडा अशा घोषणा देण्यात आल्या.
महत्वाचे आहे, ह्या माढ्याचे जे सध्याचे विद्यमान खासदार आहेत त्यांनी कशा प्रकारे काम केलेलं आहे आणि जनतेत काय उद्रेक आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून ह्या ह्या खासदारांना हटवणे आणि महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणणे हा खऱ्या अर्थानं आमचा उद्देश आहे. ही काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी ह्या माढामधल्या सगळ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची आणि लोकांची भूमिका आहे की खासदार हटवा, आघाडीचा उमेदवार असेल त्याच्या पाठीमागे काँग्रेसचे कार्यकर्ते ठामपणे राहणार आहेत.
विरोधी उमेदवार निवडून आला पाहिजे ही आमची भूमिका आहे. कोण पुढचा उमेदवार कोण आहे त्याच्याशी आम्हाला माहीत नाही. महाविकास आघाडीचा उमेदवार कोणी का असेल ना, त्याचं काम आम्ही सगळे कार्यकर्ते काँग्रेस पक्षाचे करणार आहोत. भाजप विरोधी उमेदवार निवडून आला पाहिजे, तो आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
तुमच्या विरुद्धच कोणी उमेदवारी आम्ही आहे.
संख्या भरपूर आहे, पण आता जो आघाडीचा निर्णय होईल तो पूर्ण आम्ही सगळे काँग्रेस कार्यकर्ते माढा मतदारसंघातले सगळे मान्य करून आघाडीच्याच उमेदवाराला निवडून आणणार. जसं दादासाहेबांनी आता सांगितलं की माढ्यात कमळ किंवा भाजप हा आम्हाला आता उमेदवार चालणारच नाही, त्याला आम्हाला पाडायचंच काम आहे. आमचा विरोधी गट आहे तो, महाविकास आघाडीच्या विरोधी महायुती जी आहे ते आम्ही पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडी याच पद्धतीने काम करणार आहे.
ही एक वेगळी निवडणूक आहे. आम्हाला कसल्याही परिस्थितीत भारतीय जनता पार्टीने आता जो उमेदवार डिक्लेअर केला आहे ते आत्ताचे खासदार रणजित नाईक निंबाळकर यांना कसल्याही परिस्थितीत पराभूत करण्याचा आम्ही निर्धार केला आहे. कारण या व्यक्तीला काँग्रेसनं मोठं केलं, जिल्हा परिषद सदस्य केलं, काँग्रेसचं जिल्हाध्यक्ष केलं आणि त्यांनी पक्षाशी आणि या माढ्यातील सगळ्या जनतेशी काँग्रेस विचाराशी गद्दारी केलेली आहे. म्हणून त्यांना कसल्याही परिस्थितीत घरात घरी बसवायचा आज आम्ही निर्धार केला.
Apala avaj news नेटवर्कसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.